तर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीची गणितं सोडवताना अवघड जाते का? तर एका मिनिटात बघूयात की हे गणित कसं सोडवायचं. यात काय दिलेलं आहे की इंग्रजीत 75% विद्यार्थी पास झाले, गणितात 70% विद्यार्थी पास झाले, दोन्ही विषयात मिळून 60% विद्यार्थी पास झाले. तर आपल्याला नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या काढायची आहे, बरोबर? तर काय करूया, सरळ सरळ इंग्रजीचे जे 75% आहे ते अधिक आपण काय करूयात, गणिताचे जे मी math लिहितोय त्यात 70% विद्यार्थी पास झाले, या दोघांची करूयात बेरीज. यांची बेरीज येते 5 7 7 14, 145%. दोन्ही विषयात पास झालेले किती आहेत विद्यार्थी? 60%. दोन्ही विषयात, हां, दोन्हीत झालेले आहेत 60%. याची सरळ सरळ करूयात वजाबाकी, 60% म्हणजे 145मधून जर 60% काढले तर सरळ सरळ आपल्याला पूर्ण जे विद्यार्थी पास झाले त्यांची मिळते बेरीज, ती येते 85%. तर यात काय आले की आपल्याला काय विचारले, नापास झालेले विद्यार्थ्यांची संख्या. जर पास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या विचारली असती टोटल तर आपण 85 क्लिक केलं असतं किंवा टिक केलं असतं. पण यांनी काय विचारले, नापास झालेल्यांची टक्केवारी. तर सरळ सरळ 100 मायनस 85 केलं तर 15% उत्तर येतं आहे आपलं. आणि हे आहे विद्यार्थी, हे आहेत विद्यार्थी जे नापास झालेले आहेत. तर आपलं कोणतं ऑप्शन बरोबर यायला पाहिजे, 15% विद्यार्थी जे की नापास झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच टाईपच्या गणितासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.